हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आपला आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्या अंगणामध्ये रोज जर का कावळा येत असेल, ओरडत असेल किंवा बसत असेल त्याविषयीची मी थोडक्यात माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे एक सांगेन, माझी ताई दादा मित्रमैत्रिणींनो, राग मानू नका, कारण जे असे नवीन असतात ते कशीही कमेंट करतात, आमचा विश्वास नाही, असं नाही तसं नाही. त्यांच्यासाठी सांगेल, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आपले व्हिडिओ बघा, ज्यांचा विश्वास नाही, ज्यांना कुणाला अंधश्रद्धा वाटते तर त्यांनी आपला व्हिडिओ स्किप केला तरीही चालेल. तर आपल्या शास्त्रामध्ये कावळ्याला अतिशय खूप महत्त्व आहे. तर बघा, पिंडाला कावळा शिवल्याशिवाय ती प्रदान होत नाही. तर मग कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्याचे शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो, पण कधी कधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करतो. जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्कीच आपले आयुष्य खूप कमी राहिले असून आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण जर पाहिला असेल तर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणे येणार आहे हा असा अर्थ बहुतेक सगळ्याच जणांना माहिती आहे. पण कावळा हा एकच आपल्याला संकेत देत नाही, तर कावळ्याचा वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप असे संकेत देतो. शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देखील आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या अभंगात कावळ्याचे भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणांचं वर्णन केलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या अभंगातून पैल तोगे काहू कोकता आहे शगुन हे माये सांगता आहे असं म्हणून कावळ्याच्या गुणाचं वर्णन करता वर्णन करतात. चला तर मग तीच माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघूया. माहिती जाणून घेण्याआधी तुम्हाला असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पहिला संकेत असा आहे की सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाची पुण्य मिळते. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर तुम्हाला नक्कीच धनलाभ होणार आहे. आता तिसरी गोष्ट जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून काव काव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे. त्यामधील चौथा संकेत असा आहे, जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावरती कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे. पाच नंबरची गोष्ट म्हणजे जर रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपले आयुष्य संपले असून आपण आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे. सहावी गोष्ट म्हणजे रस्त्यांना जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य नक्कीच संपणार आहे. सात नंबरची गोष्ट म्हणजे जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असेल किंवा ओरडत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये कुणीतरी आजारी पडणार आहे. समोरची गोष्ट म्हणजे जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे. नऊ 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 नंबरची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला यश हे नक्कीच मिळणार आहे. दहा नंबरची गोष्ट, जर तुम्ही कावळ्याला गवताचे किंवा काड्यांचे ते घरटं बनवताना तुम्हाला जर का दिसलं तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. समोरची अकरा नंबरची गोष्ट म्हणजे दिलेला पोळीचा तुकडा किंवा नैवेद्य जर कावळ्याने तो खाल्ला तर त्या दिवशीचे सर्व आपले काम जे आहे ते मार्गी लागतात, म्हणजे लागणारच आहे असा त्याचा संकेत असतो. आता कावळ्याच्या चोचीमध्ये फूल अथवा पान दिसेल दिसले असेल तर आज आपल्या मनोकामना पूर्ण होतील हा असा त्याचा संकेत आहे. आता कावळे जेव्हा फिरतात तेव्हा त्यांच्या चोचीमध्ये असतंच काही ना काही, तर ते जर का आपल्याला दिसलं, आता ज्यांची श्रद्धा आहे त्यांचा आहे समजा, ज्यांची नाही त्यांना आता आपण काही सांगू शकत नाही, परंतु जे मानतात आणि ज्यांना खरोखर याचे हे माहिती आहे ते खरोखर सक्से खरोखर मी तरी मला तरी माझा विश्वास आहे आणि मी खरोखर असे कित्येक हे आहेत की ते मी स्वतः अनुभवले आहेत आणि खरोखर काही गोष्टी खऱ्या असतात, काही नाहीच खऱ्या होत समजा, परंतु तिथे आपला नाविलाज असतो. परंतु मला तरी या सर्व गोष्टी खऱ्या वाटतात आणि ह्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे.
तर आता सगळ्यात तेव तेरा नंबरचा संकेत, गायीच्या पाठीवरती जर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटायला येत आहे आणि त्याची भेट होणार आहे असं त्याचा संकेत आहे असं आपण समजायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.